हाय फ्रेंड्स, मी नेहा. आज आपण Two spoons with Neha या आपल्या फूड चॅनलमध्ये आपण बनवणार आहे ढोकळा. तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर असा बनला आहे, जसा की मी मार्केटमधनंच आणला आहे असाच वाटतो आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि जाळीदार बनला आहे. तुम्हीही असा ढोकळा बनवू शकता आणि तुम्हीही अशाच प्रकारे मी ज्या सांगितलेल्या टिप ज्या फॉलो केल्या आणि सेम प्रमाण घेतलं तर नक्कीच तुमचाही ढोकळा एका अटेम्पमध्येच असा बनेल. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीही असाच चांगला सॉफ्ट आणि जाळीदार बनेल. आणि त्याचबरोबर आपण ढोकळ्याची चटणीही पाहणार आहे कशी बनवायची. चला तर मग आपण त्या ढोकळा बनवायला चालू करूया. आणि थोडाही व्हिडिओ स्किप करू नका, कारण मी याच्यामध्ये खूप साऱ्या ट्रिक आणि ट्रिक सांगितलेल्या आहेत, टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो केल्या तर तुमचा ढोकळा नक्कीच चांगला बनेल. आणि आज आपण ढोकळा हा बनवणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचं कारण म्हणजे ढोकळा हा खूप जास्त फेटावा लागतो आणि तो चांगला फेटला ना तरच तो व्यवस्थित फ्लफी आणि छान बनतो. तर मिक्सरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहे सिट्रिक ॲसिड. सिट्रिक ॲसिडच्या बदली तुम्ही लिंबाचा रसही घेऊ शकता. एक अख्खा लिंबू घ्या आणि त्याचा रस काढून तुम्ही ह्यात वापरू शकता. आणि मीठ घ्यायचं आहे, मीठ आणि त्याचबरोबर मी साडेतीन चम्मच साडेतीन चमचे साखरेचे घेतलेले आहेत, शुगर. आणि त्याचबरोबर जे सिट्रिक ॲसिड आहे ना त्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे, म्हणजे दोन वाट्यांसाठी अर्धा चम्मच ठे घ्यायचं आहे, नाहीतर मग ते जास्त आंबट होऊ शकतं. सिट्रिक ॲसिड इझिली कुठच्याही किराणा शॉपमध्ये अवेलेबल असतं, पण लिंबूही तुम्ही वापरू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये सहा चमचे, म्हणजे मी ही छोटी वाटी घेतलेली आहे त्याच्यामध्ये मोजून सहा चमचे तेल घेतलेलं आहे. सगळं प्रमाण अगदी तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं ना तर तुमचा ढोकळा नक्कीच छान बनेल. आणि हे जे सिट्रिक ॲसिड आणि ऑइल वगैरेचं सगळं जे प्रमाण आहे हे दोन वाट्यांच्या प्रमाण दोन वाट्यांचं वाट्या बेसनच्या पिठाचं प्रमाण आहे. आता आपण हे सगळं मिक्सरला लावून घेऊया. आधी आपण हे एवढंच मिक्सरला लाव लावून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडेसे हेच हा जो चमचा आहे याच टेबल ह्याच चमच्याने मी तीन टेबलस्पून पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामुळे हे व्यवस्थित असं लिक्विड फॉर्ममध्ये आलेलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच पातळ हवी होती. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. बेसन मी अजिबात चाळून वगैरे नाही घेतलं आहे, डायरेक्ट ॲड केलं आहे, कारण मिक्सरमध्ये त्याची अजिबात लम्स वगैरे राहत नाही. व्यवस्थित असं फाईन आपल्याला हवं तसं मिक्ष मिश्रण तयार होतं. आता आपण ह्याच्यामध्ये तुमच्याकडे जी वाटी अवेलेबल असेल किंवा मेजरिंग कप असतील तर तुम्ही त्याच्याने हे घेऊ शकता मापून. मी ही सेम वाटीने दोन कप बेसन घेतलेला आहे आणि बेसन दोन कप घेऊन त्याच्यामध्ये म्हणजे पाण्याचं प्रमाण पण एकदम परफेक्ट असलं पाहिजे. जर तुम्ही दोन कप बेसन घेत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक कप सेम त्याच वाटीने त्याच मेजरने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे सहज म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने सांगायचं झालं म्हणजे जेवढं बेसन त्याचं अर्ध्या प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
हे प्रमाण एकदम योग्य आहे. त्याच्या त्यानुसार तुम्ही जर घेतलं ना तर तुमचं तुम्हाला बॅटरचं जे थिकनेस आहे ना ते एकदम परफेक्ट मिळेल. जास्त पण पातळ नाही होणार किंवा जास्तही घट्ट नाही होणार. सेम वाटीने मी पाणी घेतले. आता आपण हे व्यवस्थित मिक्सरला लावून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर किती मस्त असं तयार झालेलं आहे. हे जर आपण हाताने फेटलं असतं तर एवढं असं छान परफेक्ट नसतं भेटलं, कारण हे जे आहे ना ते एकाच डायरेक्शनमध्ये फेटायला लागतं. जर तुम्ही हाताने हे बनवणार असाल तर ते एकाच डायरेक्शनने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, पण मिक्सरलाच लावलं तर तुम्हालाही व्यवस्थित असं मिक्सर मिश्रण मिळेल. आता आपण हे जे मिश्रण आहे हे दहा मिनटासाठी रेस्टवरती ठेवायचं आहे. दहा मिनटं ह्याला साईडला ठेवूया. अजून आपण ह्याच्यामध्ये काहीही म्हणजे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो कशाचाच वापर केलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा किंवा इनो वापरायचा आहे, पण हा आपण सगळ्यात शेवटी वापरायचा आहे. ॲक्टिवेट करून तो नंतर आपल्याला वापरायचा आहे. आधी सध्या हे आपण दहा मिनिटासाठी रेस्टवरती ठेवूया. झाकून व्यवस्थित ते साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण आहे ना ज्याच्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे ना तो आपण टोप किंवा जे तुम्ही घ्याल ते टीन वगैरे त्याला आपण व्यवस्थित ऑइलने ग्रीस करून घेऊया. मी ह्या ह्या टोपामध्ये बनवणार आहे, त्याच्यामुळे मी ह्याला व्यवस्थित ऑइल लावून ग्रीस करून घेते. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता, पण त्यात ऑइलिंग ऑइलनी पण हा व्यवस्थित निघतो, अजिबात चिकटत नाही. दहा मिनटं झालेली आहेत. आपलं हे बॅटर आता रेडी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये इनो किंवा बेकिंग सोडा मिक्स करून घ्यायचा आहे. मी इथे इनो वापरणार आहे, पण इनो किंवा बेकिंग सोडा ॲक्टिवेट झाल्याच्या नंतर तो आपल्याला लगेचच शिजवायला ठेवायचा आहे. त्याला लगेचच उष्णता लागली तरच तो फ्लफी आणि व्यवस्थित जाळीदार बनतो आणि व्यवस्थित फुलून येतो, नाही तर तो चपटा बनतो आणि आतमधनं व्यवस्थित शिजतही नाही. त्यामुळे त्यासाठी आपण अगोदरच आपली कढई ज्याच्यामध्ये आपण हा ढोकळा स्टीम करणार आहे ती साईडला तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी इथे स्टँड आणि कढईत पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये आपण लगेचच सोडा टाकायचा आहे. सोडा हा अनफ्लेवर घ्यायचा आहे, नाहीतर लिंबूवाला घेतला तर मग तो आंबट होतो जास्त, कारण आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस ऑलरेडी वापरलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून सोडा किंवा इनो वापरायचा आहे. मी इथे इनो घेतलेला आहे आणि हे अगदीच पंधरा ते वीस सेकंडसाठी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. फिरवून झाल्या झाल्या लगेचच ते आपण टीनमध्ये टाकून आपल्या ज्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं एक टॅप करून व्यवस्थित सगळं मिश्रण घेतल्याच्या नंतर एक टॅप करून ते लगेचच आपण शिजवायला ठेवायचं आहे.
आपण आपलं मिश्रण ह्या कढईमध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून ते अतिशय एकदम स्लो गॅसवरती वीस मिनटं शिजवायला ठेवायचं आहे आणि ते मध्ये मध्ये अजिबात उघडून बघायचं नाही. डायरेक्ट वीस मिनटानंतरच उघडून बघायचं, नाहीतर ते व्यवस्थित शिजत नाही. तोपर्यंत आपण ढोकळ्याच्या चटणीसाठी आपण इथे कोथिंबीर घ्यायची आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आहे. थोडेसे दहा बारा पुदिन्याची पानं घ्यायची आहेत आणि दोन मोठ्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर अर्धा अर्धा लिंबू आपण ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे, अर्धा लिंबाचा रस. आणि ही चटणी आपण थोडीशा पाणी टाकून व्यवस्थित अशी मिक्सरला लावून घ्यायची आहे. आपली ढोकळ्याची चटणी तयार आहे. आता आपला एक साईडला ढोकळा शिजतोय तोपर्यंत आपण एक साईडला इथे एक पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये ऑइल टाकायचं आहे. आपण इथे ढोकळ्याचा दुसरा ज दुसरी जी तडका आहे तो तयार करत आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक चम चम्मच किंवा त्याच्याहून जास्तही तुम्ही तुमच्याप्रमाणे राईचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे, राई टाकायची आहे. राई तडतडली की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची टाकायची आहे. कढीपत्ता आणि मिरची टाकल्याच्या नंतर कढी मिरची थोडीशी शिजल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सहा चमचे सहा टेबलस्पून साखर टाकायची आहे. साखर टाकल्याच्या नंतर आपण ह्याला एक छान अशी उकळी यायला द्यायची आहे. एकदम कडकडीत उकळी आल्याच्या नंतर आपलं हे मिश्रण तयार आहे. त्याचबरोबर आपलं जे आपण जे इथे आपला ढोकळा शिजायला ठेवला आहे त्याला वीस मिनटं झालेली आहेत. आपण आता हे ओपन करून पाहूया. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा असा मस्त असा टम्म असा फुगलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुरी टाकून तो व्यवस्थित शिजला आहे की नाही तो पाहूया. सुरीने आपण एकदा चेक करून घ्यायचं आहे. जर आपली सुरी एकदम क्लीन निघत असेल म्हणजे आपला आपला ढोकळा व्यवस्थित तयार आहे. जर सुरीला थोडं जरी चिकटत असेल आपला त्यातलं सुरी चेक करताना जर सुरीला थोडं जरी मिश्रण लागलं तर ते आपण परत एकदा दहा मिनटासाठी स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. पण आपली सुरी क्लीन निघाली आहे याचा अर्थ आपला आपलं मिश्रण व्यवस्थित तयार आहे. आता हे आपण थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरला हे बघू शकता तुम्ही, असं सुरीने किंवा चम्मचने साईडने आपण असं थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग ह्याचे तुकडे करायचे आहेत. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही याचे साईज कट करू शकता.
तुम्ही बघू शकता किती मस्त असा वरून फाटला पण नाही आहे आणि व्यवस्थित असा कट पण होतो, एकदम सॉफ्ट तयार झाला आहे, चवीलाही एकदम छान तयार होतो. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुमचा तुम्हा तुम्ही ह्या प्रमाणामध्ये पा बनवल्याच्या नंतर तुमचा ढोकळा कसा तयार झाला ते. हे कट करून झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये आपण जो तडका तयार केला होता राईचा आणि साखरेचं मिश्रण जे आपण तयार करून घेतलेलं होतं ते ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे. साखरेचं मिश्रण जे आपण ह्याच्यामध्ये ॲड करतो आहे ते सगळंच आपण जेवढं बनवलं तेवढं टाकायची गरज नाही, जेवढं गरज लागेल तेवढंच टाकायचं आहे. आणि ते जेव्हा आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे ना तेव्हा ते थोडंसं ज आपल्या बोटाला सहन होईल एवढं गरम असलं पाहिजे. आणि जेव्हा आपण ते टाकतो, टाकून झाल्याच्या नंतर ते अगदीच पाच मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित सेट होतं. पाणी टाकल्यामुळे जर ते नरम पडलं असेल किंवा गिजगिजीत लागणार नाही, नरम एकदम पाण्यासारखं आणि असं पाणी टाकल्यामुळे सॉफ्ट होतं तसं ते लागणार नाही, नरम आणि छान व्यवस्थित लागेल तुमचा ढोकळा जर तुम्ही त्याला पाच मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तर. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला अशाच नवीन नवीन आणि चांगल्या चांगल्या परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you for watching.